आमदार समीरभाऊ कुणावर यांच्या उपस्थितीत गिरड सर्कलमधील आठ गावातील कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये घेतला प्रवेश. समुद्रपूर तालुक्यातील गिरड येथे दिनांक तेरा मार्च दोन हजार चोवीस ला हिंगणघाट समुद्रपूर सिंधी रेल्वे विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय आमदार समीरभाऊ कुणावर यांच्या उपस्थित गिरड सर्कलमधील खैरगाव, साखरबावली, गिरड, आर्वी, साखरा, हिवरा या गावातील मोंटू छोयले यांच्यासह कार्यकर्त्यांनी कार्यसम्राट आमदार समीरभाऊ कुणावार यांच्या गोरगरीब जनतेची मदत व मतदारसंघाचा विकास पाहून व त्यांची लोकप्रियता पाहून या संपूर्ण आठही गावातील युवा कार्यकर्त्यांनी समीरभाऊ कुणावार यांच्या उपस्थितीत भारतीय जनता पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केला व मोंटू छोयले यांना समुद्रपूर तालुका उपाध्यक्ष पद बहाल केले. यावेळी बोलताना समीरभाऊ कुणावर म्हणाले की ज्याच्याप्रमाणे तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला व मी त्या विश्वासाचं सोनं केलं, यानंतर सुद्धा मी तुमच्यासाठी अहोरात्र मदत करील व कष्ट करील. गोरगरीब जनतेला व शेतकऱ्यांना कोणताही निधी कमी पडू देणार नाही, अशी ग्वाही यावेळी बोलताना समीरभाऊ कुणावर यांनी दिली. समीरभाऊ कुणावर यांनी लोकशाही व अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून व गिरड येथील कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात समीरभाऊ कुणावार यांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित समुद्रपूर तालुका अध्यक्ष वामनभाऊ चंदनखेडे, समुद्रपूर तालुका सरचिटणीस विनोदभाऊ कन्नाळकर, अरुणभाऊ मोटगरे, मोहनरावजी गिरडे, सरपंच राजूभाऊ नवकरकर, गणेशभाऊ मुंगले, माजी सरपंच नूतन गिरडे, मारुती गुंडे तसेच भारतीय जनता पार्टी गिरडचे संपूर्ण कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. एबीएस न्यूजसाठी किशोर शेंडे, समुद्रपूर, Wardha.